सादर करावा.
स्वागत है, स्वागत है, स्वागत है. धन्य हमारे भाग्य हुए आप जो आज पधारे हैं. आपके दर्शन पा करके बदले अपने सितारे हैं. धन्य हमारे आप सभी का वंदन है. स्वागत है, स्वागत है, स्वागत है, स्वागत है.
त्यानंतर इतर प्रमुख पाहुण्यांनी त्यानंतर त्यानंतर या ठिकाणी माधवराव विश्वनाथ पाटील कव्हाळे या भूमिपुत्रांनी हार घालून सन्मान करावा. त्यानंतर सूर्यकांती माली. त्यानंतर हे दैनिक चालू वार्ता या वर्तमानपत्राचे एम एच चौतीस ट्वेंटी सिक्स न्यूज. त्यानंतर जयेश दाढीवाले. याशिवाय अजून नवीन कोणी आले?
पूर्वी आदरणीय बाळशास्त्री जांभेकर यांनी आताच माली पाटलांनी आपल्या भाषणामध्ये व्यक्त केले की त्या काळामध्ये जे काही इंग्रजांची सत्ता होती, इंग्रजांची जी काही जुलूमशाही होती, त्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी साप्ताहिक नावाचं वृत्तपत्र हा सहा जानेवारी रोजी निर्माण केलं आणि सहा जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी निर्माण केल्यामुळे बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस हा दर्पण दिन म्हणून साजरा करावा हा उदात्त हेतू त्या काळामध्ये निर्माण झाला. आणि तेव्हापासून जसं सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जो जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, तशाच पद्धतीने बाळशास्त्री जांभेकर यांचं म्हणणं होतं की माझा जन्मदिवस हा दर्पण दिनानिमित्त साजरा व्हावा आणि तेव्हापासून दर्पण दिनाच्या निमित्तानं सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत सबंध देशामध्ये कौतुकास्पद होते आहे. आज एवढ्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये पत्रकारांच्या बाबतीत वेगवेगळ्या पद्धतीचे पत्रकार आता निर्माण झालेले आहेत. कोणी इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून पत्रकारिता करताय, कोणी प्रिंट मीडियाच्या माध्यमातून पत्रकार पत्रकारिता करतायत, कोणी सोशल मीडियाच्या माध्यमातून पत्रकारितेच्या माध्यमातून हे काम चांगल्या पद्धतीनं चालू आहे. म्हणून निश्चितच आपल्याला दर्पण दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना शिराळून गावाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देऊन माझा अध्यक्षीय समारोप या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय भारत.